Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात news twenty four Sahyadri. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये. त्यांचं तुरुंगात जाण्याचं काउंटडाऊन सुरू झाले. मोदींनी जाहीर सभेतूनच दिला इशारा. बीडमध्ये बोगस मतदानाचे व्हिडिओ बाहेर, फेरमतदान घेण्याची शरद पवार गटाकडून मागणी. गोंदिया जिल्ह्यात पाण्याचे दुर्भिक्ष असतानाच पाण्याची टाकी कोसळली. रोहित पवारांनी घाईघाईत ट्विट केलेल्या व्हिडिओत काही तथ्य नाही, उमेश पाटील. अमरावतीच्या गुरुकुंज मोझरी येथे कोळशाचा ट्रक जळून खाक. धुळ्यातील ओबीसी मोर्चाने केला ममता बॅनर्जी यांचा निषेध. नागपूरमध्ये ऐंशी वर्षाच्या वृद्धाची चेन हिसकावली, तिघांना पोलिसांचा हिसका. वाशीसह बेलापूरमध्ये नवी पावसाळी जल उद्चन केंद्र एकाहत्तर कोटी चौऱ्याऐंशी लाख खर्च. पणजीत मुलाला ठार मारण्याची धमकी देऊन घेतले पस्तीस लाख, गुन्हा दाखल. झारग्राममध्ये भाजप उमेदवाराच्या ताफ्यावर हल्ला, सुरक्षा कर्मचारी जखमी. पुण्यात अश्लील व्हिडिओ दाखवून तेरा वर्षीय मुलीशी अश्लील कृत्य, औंध परिसरात धक्कादायक घटना. हरियाणातील आमदार राकेश दौलताबाद यांचं निधन. पुणे अपघातानंतर रॅप सॉन्ग करणाऱ्या विरोधात पोलीस आक्रमक, सायबर सेलने उचललं मोठं पाऊल. परभणीत भरवस्तीत विद्युत रोहित्राला लागली आग, परभणीच्या कडबी मंडी भागातील घटना. आम्ही चारशे पार करू, काँग्रेस चाळीसच्या खाली जाईल, अमित शहांचा जोरदार हल्लाबोल. मुंबईमध्ये सायन हॉस्पिटलच्या आवारात भरधाव कारने धडक दिल्याने महिलेचा जागीच मृत्यू. सांगलीत लोकसभा निकालापूर्वीच महायुती आणि महाविकास आघाडीत नेत्यांच्या कुरघोडी. इंडिया आघाडीकडून पंतप्रधानांचा चेहरा कोण असेल, अखिलेश यांच्या आमदारांना सांगितलं. कर्नाटकमध्ये भर रस्त्यात गँगवॉर, शस्त्राने वार करत एकमेकाच्या अंगावर घातल्या गाड्या. एलईडीच्या जमान्यात कंदील घेऊन फिरतायत, तेही एकच घर उजळण्यासाठी, नरेंद्र मोदीचा लालूंवर निशाणा. मुंबई आग्रा महामार्गावर धावत्या ट्रकवर उडत्या चोरांचा थरार.
सरकारने सगळे सोयऱ्यांबाबतचा निर्णय घेतला तर ओबीसी समाज रस्त्यावर उतरेल, प्रकाश शेंडगेंचा इशारा. गाझियाबादमध्ये शनी मंदिर घाटावर महिलांच्या कपडे बदलण्याच्या रूममध्ये छुपा कॅमेरा. सांगली जिल्हा बँकेतील अपहार, संचालकाच्या मर्जीतील कर्मचाऱ्यांकडून कोट्यवधीवर डल्ला. सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.